सोलापूर loksabha मतदारसंघात पंढरपूर विधानसभा मतदारसंघ देखील येतो आणि याच मतदारसंघातून ज्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विधानसभा निवडणूक लढवली होती ते बिराप्पा मोठे आपल्यासोबत आहेत, जे की या पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील अनेक गावात फिरलेले आहेत. नेमक्या या विधानसभा मतदारसंघातील समस्या काय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल या विधानसभा मतदारसंघातील समस्याबद्दल?
नमस्कार, मी बिराप्पा मोटे, वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माझ्यावर खूप आशीर्वाद म्हणावा लागेल की मला गेल्या पोटनिवडणुकीला या ठिकाणी एक धनगर समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता असूनसुद्धा या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला या ठिकाणी आमदारकीचं तिकीट दिलं आणि माझ्यासाठी असला एवढा मोठा कोरोना असतानासुद्धा त्या ठिकाणी प्रचार केला. बाळासाहेबांची एकच तळमळ आहे की या ठिकाणी गोरगरिबाच्या घरातला सुद्धा, झोपडीतला सुद्धा इथं आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे, म्हणून बाळासाहेबांची अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न असतात. आजसुद्धा या युती करण्याची चर्चा दररोज चालू आहे, परंतु या मतदारसंघामध्ये भाजपचा गेली दहा वर्ष झाला आमदार आहे, या ठिकाणी खासदार आहे, परंतु खासदार आज तागायत कुठल्याही जनतेला तुम्ही समोर नेऊन दाखवायचे की हे खासदार आहेत का, ते खासदारसुद्धा ओळखू येत नाहीत, कारण त्यांचा जनसंपर्क नाही, लोकांच्या समस्या जाणून घेत नाहीत. आणि भाजप हा पक्ष गोरगरीब जनतेसाठी अतिशय घातक आहे. इतकी महागाई वाढलेली आहे, त्याच्यावर ब्र शब्द काढायला तयार नाही. आज विरोधी पक्षामध्ये एकही त्यांनी नेता ठेवायचं ठरवलेलं नाही. बारकं बारकं पक्ष नेस्त नाबूद करायचं या भाजपनं ठरवलेलं आहे. या पंढरपूर एवढं तीर्थक्षेत्र आहे, या पंढरपूरमध्ये जगातून नव्हे संपूर्ण विश्वातून या ठिकाणी भाविक येत असतात, परंतु या ठिकाणी तुम्ही अंड आतनं रस्ते बघा, या ठिकाणी नदीची अवस्था बघा, या ठिकाणी तुम्ही कुठलीही व्यवस्था या ठिकाणी नाही. आणि अशा अवस्थेमध्ये आज भाजप म्हणते चारशे पार, ह्यांना चार सुद्धा जागा द्यायची ह्यांची लायकी नाही, कारण इतके ह्यांनी गोरगरीबला त्रास दिला. कोरोना काळात तर अक्षरशः लोकांच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि ही गेली दहा वर्ष झालं लोक त्रास सहन करतात. कधी निवडणूक येईल आणि ह्या निवडणुकीचा वचपा कधी निघेल अशी या जनता या ठिकाणी त्याच्यासाठी वाट बघत बसली आहे. मी ज्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विधानसभा लढवली त्या मंगळवेढामध्ये आज तुम्ही चला, तिथे प्यायला पाणी नाही. गेली दहा व गेली कित्येक वर्ष झाले ह्यांचं सरकार आहे, भाजपचं दहा वर्ष झालं सरकार आहे, ह्यांनी प पक्ष फोडायला इतकं पैसे घालवलं, परंतु तिथं गोरगरिबाला त्या ठिकाणी पाणी आणण्यासाठी पैसे घालवले नाहीत, तिथं गोरगरिबाची सेवा करण्यासाठी त्यांनी पैसे घालवले नाहीत. इतकं टरकानं पैसे ह्यांनी आमदार खासदार फोडण्यासाठी देतात. एवढा पक्ष मोठा आहे, एवढा पक्ष कार्यतत्पर आहे, मग ब बाहेरच्या पक्षातलं काय ही माणसं घेतात? तर ह्यांना भीती आहे की या ठिकाणी आपल्या विरुद्ध लाट आहे, काहीतरी उगं निवडणुकीच्या पुढं भुलातापा टाकणं, खोटं बोलणं ही भाजपची रणनीती आहे आणि काहीतरी एखादा मुद्दा गाजवणं. आणि मा-, माझं जनतेला आव्हान आहे, तुम्ही या भाजपच्या या मोहाला बळी पडू नका. हे सगळं थोतांड आहे, कारण येणाऱ्या काळात जर तुम्हाला या ठिकाणी जर संविधान वाचवायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि शाहू फुले आंबेडकर चळवळीचे जे पक्ष असतील, आज युती होईल न होईल, परंतु आपण भाजपच्या विरोधामध्ये या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि आपल्या खिशातलं दोन पैसे गेलं तर चालतील, परंतु ह्या भाजपच्या विरोधात प्रचार करून या ठिकाणी त्यांना नेस्तनाबूत करण्याचं सर्वसामान्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज तुम्हीच मंगळवेढा तालुक्यातली पस्तीस गाव म्हणून त्या ठिकाणी गावं आहेत, त्या ठिकाणी कित्येक वर्ष झालं पाण्याची सुविधा नाही, जमिनी भरपूर आहेत परंतु तिथं प्यायला पाणी नाही, मग शेती कुठून होणार? म्हणून तिथला जो तरुण वर्ग आहे तो पुणे, मुंबई या ठिकाणी स्थलांतरित होतोय आणि त्या ठिकाणी मतदान करण्याची सुद्धा म्हणजे कोण धास्ती घेई नाही, मतदानाची आवड निर्माण होईना, कारण हे सगळे भ्रष्टाचारी लोक आहेत. या ठिकाणी राज्यातून गल्लीतनं दिल्लीपर्यंत यांचं सरकार असताना सुद्धा या ठिकाणी हजारो समस्या आहेत या ठिकाणी, तरी पण ते समस्याला सामोरं जात नाही, समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत नाही. आज या विठ्ठल नगरीमध्ये या विठ्ठलाच्या समोर मी सांगतो की सर्व मतदाराला सांगतो, तरुणाला सांगतो की या ठिकाणी बेरोजगारीची काय समस्या आहे, या ठिकाणी तुम्ही बघताय महागाईची काय समस्या, या ठिकाणी मी सांगतो भाजपला जे मतदान करणार आहे ती त्याला सुद्धा एकशे दहा रुपये पेट्रोल आहे आणि भाजपच्या विरोधात मतदान करणाऱ्याला सुद्धा एकशे दहा रुपये पेट्रोल आहे. गॅस भाजपला मतदान करणाऱ्याला सुद्धा गॅस अकराशेच रुपये आहे आणि भाजपच्या विरोधात मतदान करणाऱ्याला सुद्धा गॅस अकराशेच रुपये. जरा जी कोण भाजपला मतदान करा म्हणते ना त्याला एकदा विचारा की या ठिकाणी त्यांनी दहा वर्षामध्ये काय काम केलं, आमचा बाबा तुम्ही गोरगरिबाच्या कोणत्या समस्या सोडवल्या, हे भाजपला तुम्ही मतदान देणाऱ्याने विचारा. आम्ही तर भाजपच्या विरोधातलीच माणसं आहे, परंतु या ठिकाणी आज बेरोजगारी पोरं आज अक्षरशः व्यसनाच्या बळी पडायला लागलेत. केवळ रोजगार नाही, हे वीस लाख नोकऱ्या भरतून तीस लाख नोकऱ्या भरतो, जसं भाजपचं सरकार आलंय त्या तसा घोटाळा आहे आणि एकही नोकर भरती नाही. जिथं काय बाबा भरती करायची आहे तिथं सुद्धा भाजप भरती करत नाही. या ठिकाणी दयनीय अवस्था चालू आहे. तुम्ही कुठल्याही गावात जा, आज मंगळवेढा भागात जर तुम्ही गेला ना तर झाडाला पानास पान सुद्धा राहिलेलं नाही आणि तिथली माणसं जगत असतील कशी. आणि म्हणून तिथल्या मी सर्वच माणसांना किंवा इथल्या मतदाराला नम्र आव्हान करू इच्छितो की या यावेळेस ही चारशे पार ही कशाच जीवावर म्हणतात, अजून का मतदान नाही, उमेदवार डिक्लेअर नाही आणि चारशे पार म्हणते, बरी पाचशे त्रेचाळीस म्हणत नाही, चारशे पारवर तर आले. आणि मग या ठिकाणी आणि मोदी साहेब ज्या वेळेस पंतप्रधान झाले तिथून अजून पत्रकाराच्या पुढे सुद्धा येत नाही की तिथं बाईट नाही, पाचशे मीटरवरनं मोदी साहेब बोलतात मी असं करीन, मी तसं करीन, परंतु ते जनतेसमोर येऊन बोलू बोलू शकत नाही. म्हणून या ठिकाणी मी मतदाराला आवाहन करतो, या ठिकाणी तुम्ही भाजपला या परमेश्वराच्या साक्षीने मी सांगतो, खरंच जर तुम्ही या वेळेस जर भाजपला तुम्ही जर नाही पाडलं तर आपल्याला फिरणं सुद्धा मुश्किल होईल. इतकी दयनीय अवस्था आहे. भाजीवाल्याला सुद्धा ईडी लागणार आहे. तुम्ही काही उद्योग करा, मग त्याला ईडी लावणार आहे ती, त्याचे पैसे लुटणार आहे ती, आणि ह्यांची आयुष आरामी जीवन जगणार आहेत. आमदारचा पगार वाढवतात, खासदारचा पगार वाढवतात, गाड्या घ्यायला बिनव्याजी पैसे देतात. आणि इथं तुम्ही तहसील कार्यालयात जावा, पंचायत समितीत जावा, त्या ठिकाणी महिला असतील, आमचे जनता असेल, पन्नास पन्नास शंभर शंभर हेलपाट घालून सुद्धा त्याचं काम होत नाही. परंतु या ठिकाणी या भाजपने इतका धुमाकूळ घातलेला आहे आणि विरोधी पक्षातल्या माणसाला ब्लॅकमेलिंग करणं आणि त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी त्यांना आपल्या पक्षात घेणं आणि इथं असं त्यांची दादागिरीची भाषा चालू आहे. म्हणून मी सर्व मतदाराला आज तुम्ही पंढरपुरामध्ये मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, तुम्ही आतला कुठलाही रस्ता बघा, त्या रस्त्याची काय दयनीय अवस्था आहे. नदीला जावा आता, त्या नदीची काय अवस्था आहे. इकडे मंगळवेढा भागात जावा, तुम्ही माढा भागात जावा आणि तुम्ही कुठल्याही भागात जरी गेला तरी तुम्हाला दयनीय अवस्थाच बघायला मिळेल. आणि या ठिकाणी अवाढव्य लोकांच्या या ठिकाणी अतोनात हाल होत आहे. त्यामुळे यावेळेस जनता मतपेटीतून शंभर टक्के या ठिकाणी त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही तर वंचित बहुजन आघाडीचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, आम्ही तर स्वप्न बघतोय, आम्ही तर ह्या परमेश्वराला साकडं घालतोय की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसारखे निर्व्यसनी व्यक्तिमत्व या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही निवडून दिलं पाहिजे आणि आपल्या गोरगरिबाची समस्या सोडवून घेतली पाहिजे, असं मी या तुमच्या माध्यमातून मी सर्व मतदाराला आवाहन करतो आणि मी थांबतो.
आपण जर पाहिलं तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीवर भाजपची बी टीम म्हणून आरोप केला जात होता, परंतु जे वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणत होते तेच सध्या भाजपाबरोबर गेलेले आहेत. त्यांच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
आज वेळोवेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर ह्यांनी आरोप केले, पण जे नांदेडचे जे आपले चव्हाण साहेब आहेत ज्यांनी आरोप केला होता ते आज भाजपमध्ये आहेत. हे आम्ही आम्हाला जर आमच्या साहेबांना जर भाजपला जर मदत करायची असते तर उघड भाजप बरोबर गेले असते, कोण काय करणार आहे का? परंतु साहेबांची भूमिका अशी आहे की जे अन्याय करणाऱ्याच्या विरुद्ध साहेब लढत असतात, मग ह्यांना काहीतरी कारण पाहिजे, काहीतरी आपल्याला डिवायडेड करायचं आहे मताचं, म्हणून यांनी सांगायचं की ही याची बी टीम आहे ती ते. अरे तुमचं काम सांगा ना, जे बी टीम म्हणते ते त्यांचं काम सांगा ना की बाबा माझं हे काम आहे, हे काँग्रेसचं एक तरी तुम्ही दाखवा की गेल्या दहा वर्षात काँग्रेसचा इथं खासदार नाही, आमदार नाही, पण त्यांनी कुठल्या गावात गेलेत का, कुठल्या समस्या सोडवल्यात का? उगाच बिनबुडाचे आरोप करायचे. आणि मग बाळासाहेब आंबेडकरांना काय पक्ष वाढवायची परवानगी नाही का? तुम्ही तुमचा पक्ष वाढवायला तुम्हाला गरज आहे, मग बाळासाहेब आंबेडकरांना पक्ष वाढवायचा नाही का? त्यांना वाटतं की या ठिकाणी गोरगरिबाचा मायासारखा एखादा मेंढ राखणाराचा पोरगा सुद्धा या ठिकाणी आमदार झाला पाहिजे. ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे. आज कुठल्या राजकीय पक्षामध्ये एखाद्या मेंढरवाल्या पोराला तिकीट दिलं जातं, ते माझ्यासारख्या, मी छाती फुगवून सांगतो की माझ्यासारख्या मेंढ राखणाऱ्या पोराला सुद्धा या ठिकाणी आमदार करण्याचं स्वप्न श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. मग आज कुठला राष्ट्रवादी देत नाही, काँग्रेस देत नाही, शिवसेना देत नाही, भाजप देत नाही. ते म्हणते तुमच्याकडे कारखाने किती आहेत, तुमच्याकडे पैसे किती आहेत, तुम्ही आम्हाला पैसे किती देणार, चोऱ्या किती करणार आणि आम्हाला गोळा करून किती आणून देणार. तसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका नाही. तुम्ही त्यांचं लोकसभेचा उमेदवार बघा, त्यांचं उमे-, विधानसभेचा उमेदवार बघा. आमच्या पक्षाच्या महिला असून सुद्धा त्या ठिकाणी एक ओबीसीतल्या महिला त्या प्रदेशाध्यक्ष आहेत. ही बाळासाहेब आंबेडकरांची एक काम करण्याची पद्धत आहे. मग कुठेतरी उगा कोल्ह्याला द्राक्ष हाताला येईना का ते आंबट आहे म्हणायचं, पण तुम्ही काम काहीच करत नाही. या ठिकाणी इतक्या समस्या आहेत, तुम्ही काम काहीच करत नाही आणि उगा एखाद्याला नावं ठेवायची, त्याच्या पक्षावर बदनामी करायची, असं चालणार नाही. यापुढं तुम्हाला सांगतो, या ज राज्यातली जनता ही सुज्ञ आहे. आज या ठिकाणी आपण बाबासाहेबांना जरी मदत नाही करू शकलो तरी ही जनता शंभर टक्के एक हजार टक्के श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मदत केल्याशिवाय राहणार नाही. आज याच मंदिराचा कोरोना काळामध्ये विठ्ठल मंदिराचा जो मंदिर बंद होतं, या ठिकाणी व्यापाऱ्यांची जी अडचणी होत्या, व्या-, दु-, दुकान बंद करायची जी परवानगी, त्यावेळेस पहिला मोर्चा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी काढला आणि इथं दुकानं खुली करायचं आव्हान केलं. का तर या, या रोजीरोटीचा प्रश्न असतो, म्हणून तळागाळातल्या जर समस्या कोणाला माहीत असतील तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना. आज मी या ठिकाणी उभा आहे ते महामानव बाबासाहेब आंबेडकरांमुळं, आणि त्यांच्या नातूला जर आपण सहकार्य करत नसेल तर आपण सुद्धा उपकाराची जाण ठेवत नाही. आपण सुद्धा कृतज्ञ असलं पाहिजे की आपण बाबासाहेबांमुळे आज या ठिकाणी चांगली कपडे घालू शकतो, चांगला संचार करू शकतो, या ठिकाणी चांगल्या गाडीत फिरू शकतो. मग त्यांचेच नातू या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या देशामधली जनता सुखी व्हावी म्हणून अहोरात्र प्रयत्न करतात, त्यांना सुद्धा साथ देण्याचं काम आपलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की या ठिकाणी, अ, वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला आम्हाला दिवस चांगले येतील.
गेल्या लोकसभेच्या वेळेस प्रकाश आंबेडकरांनी अर्ज भरला होता आणि त्यांना जवळपास एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती आणि तेवढ्याच मताधिक्याने भाजपचा खासदार निवडून आला होता. आणि सुशीलकुमार शिंदेंचं एक वक्तव्य आलं होतं आणि त्या वक्तव्याकडे कसं बघता?
तर सुशीलकुमार शिंदेंनी काय बोलायचं हा त्यांचा प्रश्न आहे, ते ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे. परंतु यावेळेस या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या गावागावात शाखा झालेल्या. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गावामध्ये वंचित बहुजन आघाडीला कार्यकर्ता आहे. या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं की गेल्या वेळेस आपण चूक केली की या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना निवडून द्यायला पाहिजे होतं. मी सुद्धा पस्तीस गावामध्ये किंवा त्या जे पाणी भाग नसलेल्या गावामध्ये फिरत असताना मी त्यांना मला ती म्हणते की यावेळेस साहेब उभा राहणार आहेत का? मी म्हटलं अजून तर काही निर्णय झालेला नाही, पण साहेब उभा राहिल्याशिवाय त्या पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न मिटणार नाही. किंवा जे काय ह्या सोलापूर मतदारसंघामध्ये ज्या काही समस्या द्या ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उभा राहिल्याशिवाय आणि निवडून आल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आणि त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये एकही चक्कर पंढरपूरला मारलेली नाही. तुमचा पराभव झाला होऊ द्या, जनता आहे, पराभव यश यश अपयश ही काय ठरलेलं आहे, परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इथे किती वेळा आले आणि तुम्ही किती वेळा आला, मग तुम्हाला एखाद्यावर टीका करण्याचा अधिकार आहे का? तुम्ही दुधाचं आंदोलन केलं का, तुम्ही महागाईचं आंदोलन केलं का, तुम्ही इथं रोजगाराच्या निर्मितीसाठी आंदोलन केलं, कुठल्या समस्येसाठी येथे तोडगा काढला या ठिकाणी मला तुम्ही सांगा. त्याच पद्धतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आम्ही इथं कोळी समाज बांधवासाठी मोर्चा काढला, ओबीसीसाठी मोर्चा काढला, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मोर्चा काढला, या ठिकाणी महागाई कमी व्हावी म्हणून मोर्चा काढला. तसं त्यांनी काय केलं, त्यांनी नावं ठेवू द्या हो, नावं ठेवू द्या, परंतु त्यांनी आपल्याकडे सुद्धा स्वतःकडे बघायला पाहिजे की या ठिकाणी आपण एखाद्याला नावं ठेवत असताना त्या ठिकाणी त्यांचं कामाचं मूल्यमापन केलं पाहिजे. विरोध हा टीका टिप्पणी करत असतात, परंतु जनता या ठिकाणी बघत असते की नेमकं आपण कोणाला मतदान केलं पाहिजे. यावेळेस जर युती झाली अभिनंदनच आहे, नाही झाली तर आम्ही सर्वजण दिवस रात्र एक करून या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना किंवा त्यांच्या विचाराचा जो कोण इथं उमेदवार असेल त्यांना आम्ही निवडून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी नमूद करतो.
प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा सोलापूर loksabha मतदारसंघातून उभा राहतील का किंवा तशी काही चर्चा वगैरे आहे का?
आता मी एक बाळासाहेब आंबेडकरांचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, छोटासा अनुयायी आहे, तेवढं मला माहीत नाही, परंतु या ठिकाणी युती करण्याचं शंभर टक्के प्रयत्न चालू आहेत साहेबांचं. त्या ठिकाणी त्यांचं दररोज बैठका आहेत, मग साहेब जो निर्णय घेतील तो इथल्या जनतेला, इथल्या मतदाराला मान्य असणार आहे. आणि साहेब उभा राहिले तरी आम्ही प्रचार करणारच आहे आणि साहेबांना निवडून आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी अहोरात्र पळणार आहे. आणि साहेब नाही उभा राहिले, समजा युती झाली, युतीतनं उमेदवार आला, त्यांचाही आम्ही साहेबांच्या आदेशानुसार आम्ही प्रचार करणार आहे. आणि समजा युती नाही झाली आणि साहेब बी उभा राह नाही राहिले, साहेब जो माणूस देतील इथं दगड देऊ द्या, त्या ठिकाणी आम्ही प्रचार करणार आहे. आणि त्या ठिकाणी आमची ध्येय धोरणं सांगून त्या ठिकाणी त्या प्रचारमध्ये आमचा उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी जो जो पाच पन्नास वर्ष झाले ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा आम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
आपण जर पाहिलं तर हे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती.
आणि वंचित बहुजन आघाडी गेल्या लोकसभेला वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकरांनी या ठिकाणाहून अर्ज भर भरला होता आणि या निवडणुकीत जवळपास एक लाख सत्तर हजार मतदान प्रकाश आंबेडकरांना पडलं होतं आणि त्याचा फटका काँग्रेसला बसला होता. परंतु प्रकाश आंबेडकर या लोकसभेच्या निवडणुकीत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.